AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्रातील थोर समाजसेवक नानजीभाई खेमजीभाई ठक्कर ठाणावाला यांनी नुकतीच अकोले येथील दैनिक समर्थ गावकरी कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी त्यांनी दैनिक समर्थ गावकरी अंकाचे वाचन केले आणि सविस्तर चर्चा केली. मराठी वर्तमानपत्र चालवणे किती आव्हानात्मक आहे याविषयी त्यांनी चर्चा केली. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस आणि दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी नानजीभाई ठक्कर यांचा मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या विशेष प्रसंगी परिघा आरोटे, अस्मिता पाडेकर, अर्जुन पाडेकर, अकोले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे संचालक सुरेश शिंदे, एल I C अधिकारी जीवन पाडेकर आणि विशाल आवारी हे उपस्थित होते.
आज मैं बाजू के गांव में एक पत पेटी का उद्घाटन के लिए गया आया था. उसके साथ साथ मैंने बताया था गाँव के मालक को कि आप भी आ जाओ उधर उद्घाटन में, और वो भी आए थे और उनको वचन दिया था कि मैं उधर आऊँगा तो तिथे आलो तर मी आपली ऑफिसमध्ये नक्की येणार. आणि आता याच्या वेळ मिळाला मला, मी आलो, मी लई खुश झालो, कारण संस्कार पण आहे आणि शिक्षण आहे त्यांच्याकडे आहे आणि दोघे लक्ष्मीनारायणाच्या रूप आहे देवाची कृपाने. ते जी जिथे जिथे काम सुरू करणार तिथे देव त्याला श शक्ती पण देईल आणि भक्ती पण देईल आणि यश पण देईल. कारण यश मागायला लागत नाही देवाकडे, न मागता यश मिळतो. कारण मला जे यश मिळालं ते भारतात कोणाला नाही मिळाला. अब्जोपती भरपूर झाले असेल, पण असा अब्जोपती नाही आहे की जे पुरा भारताला देतो आणि कोणाच्याकडे घेत नाही. आमच्या गावकरीच्या मालकांनी पण मला सांगितलं असेल की एकावन्न लाख रुपये द्यायचे तर मी घेणार नाही, कारण मी पन्नास वर्षापूर्वी संकल्प केला आहे की कोणाच्याकडे घ्यायचं नाही, मात्र कोणाला परत पाठवायचं नाही. तर आपल्या ऑफिसमध्ये रोज शंभर दीडशे लोक येते, अख्खा भारतात नाही येते, विदेशनी पण काय कधी कधी येते. त्याला पण मी सांगतो तुम्ही घेऊन जावा. मी विदेशला पण जातो पण घ्यायला जात नाही. सांगायचा उद्देश असंच आमच्या वारकरीमध्ये वार आहे पण वारकरी तो स्वतः आणि गावकरी पेपर कठीण आहे. मराठी पेपर चालवणे भरपूर कठीण आहे, कारण का डोळ्यात कधी कधी पाणी येतो, कारण रोज पैसे ओतावा लागतो आणि पैसे समोर येत नाही. लोकांना मराठी पेपरमध्ये जाहिरात द्यायला पण पोट दुखतो, मात्र बातमी पाहिजे आम्हाला.
की आमच्या आम्ही प्रेस नोट पाठवली की तुम्ही छापा, पण जेव्हा जेव्हा जाहिरातीचे नाव सांगितलं तर बोलते अभी हमारे पास कोई बिजनेस नहीं है. अरे काय का बिजनेस नहीं है, झूठ क्यों बोलते हैं? भगवान बोलता है चौबीस घंटा मैं देखता हूँ, तुम लोग रात को सोते हैं, मैं रात्रि पर सो झोपत नाही. बिझनेस असला तरी तुम्ही बोलताय नाही, मग देव काय सांगतो तथा असतो. म्हणून कधी असं सांगायचं नाही. शक्ती असली तर भक्ती करायला पाहिजे, कारण मराठी पेपर चालवना सोपा नहीं है. जो चलाते हो भगवान के रूप में मैं समझता हूँ, क्योंकि मराठी की व्यथा और कथा समाज के सामने रखते हैं. और एक गांव में एक पत्रकार रहता है तो पुलिस से नहीं डरता, वो पत्रकार से डरता है. पत्रकार से क्यों डरता है कि इतनी बात में आ गई तो आदमी ऊपर है तो नीचे गिर जाता है. ये बातमी का बहुत महत्व है और पेन का तो इतना कलम का महत्व है कि हमारे भारत की इमरजेंसी जो बच गई वो पत्रकारों वजह से बच गई, नहीं तो हमारे पास इमरजेंसी आई थी, मगर पत्रकार जागृत हुए तो जागृत पत्रकार की वजह से भगवान की कृपा से हमारा भारत बच गया. अभी भी भारत के ऊपर धोखा है, मगर धोखा टल जाएगा. अभी थोड़ा ही टाइम है, थोड़ा टाइम के अंदर धोखा टल जाएगा और कुछ न कुछ नया वातावरण हो जाएगा. बाकी तर वातावरण भारतात काय आहे ते मला सांगता येत नाही. महिलाचं जीवन खराब झालेलं आहे, एवढा वेळ झालेलं आहे. कारण लय लहान मुली दोन वर्षा दोन वर्षाच्या मुला मुलीला हे दुष्कर्म करते बेशरम लोक. मैं तो समझतो राक्षस है. मी रोज पेपरात देत असतो कि तुम्हारे माँ है कि नहीं, तुम्हारी बहन है कि नहीं, तुम्हारी बेटी क्या नहीं. ये निर्दोष बच्चे जो तुम्हारा घर उसका घर चलाते हैं, घर का खाना खिलाते हैं सबको, और तुम लोग बाहर जाके ऐसा करके आते हो, तुम्हारी माँ है, तुम्हारी बहन है, तुम्हारी बेटी है, तो अपनी बेटी के ऊपर कुछ ऐसा किया तो कितना दुख लगता है. तो मैं भगवान को यही प्रार्थना करता हूँ कि ये लोगों को सद्बुद्धि मिले. और वो ज़्यादा करके पच्चीस पचास टका तो मैं समझता हूँ ये राजकीय लोग, पुढारी लोग ऐसे काम करते हैं, मगर कोई उसको पूछने वाला नहीं है. कंप्लेंट करने को बोलता है बाद में करेंगे, उसके पहले फ़ोन आ जाता है. तो खास ध्यान रखो, भगवान चौबीस घंटा जगता है और प्रामाणिकता से जो पेपर चलाते हैं उसको कभी भगवान तोटा नहीं देगा, क्योंकि भगवान चौबीस घंटा देखता है. हम रात को सोते हैं, भगवान रात को सोते नहीं है. तो फिर से मैं आपका गाँवकरी का परिवार को, मैं भी तुम्हारा परिवार का हूँ. गाँवकरी के पहले के ऑफिस मेरे पास आते थे, ऑफिस में रोज दिन उगा कि न्यूज़ लेने को आते थे. जो हुआ वो भूल जाने का, अपने नया गाँवकरी जो है वो मैं समझता हूँ उसको कायम के लिए भगवान की कृपा वर से यश मिले. और कभी भी मेरे लिए कुछ भी काम होगा तो ज़रूर आप ऑफिस की ज़रूरत है तो ऑफिस भी मैं थाने में बिगैर भाड़े से दूंगा, भाड़े का तो सवाल छोड़ो, बैठने के लिए आराम से कुर्सी टेबल डालो और बैरम से बैठो. और उधर रोज़ सौ पचास मिलने को आएगा, ऐसा हम मेरी जगह है, मंदिर है ऐसा अपना, आप देखे गए, कॉलेज देखे गए, ऐसी बहुत से बिल्डिंग भगवान की कृपा से है. ये है सब ईश्वर का.
मगर ये हमको यश हमको मिलता है। उसके लिए हमारे ऐसे आश्रम में कुत्ते बिलाड़ी, साथ में अपंग के, साथ में अंध लोगों के, साथ में इतने आश्रम है कि कोई भी तुम मेरे प्रश्न है मेरे पास भेज दो, फोकट में रखूँगा, कोई इसको रुपया का एक चार्ज नहीं है। कोई महिला है, उसको तीन बच्चे हैं और तीनों बच्चे को पढ़ाना है, मगर अभी महिला तो पढ़ा नहीं सकती है और जहाँ जाएगा तो राक्षस है, तो बच्चे को और महिला को भेजो तो मेरे आश्रम में रख देंगे, साथ में उसको मंदिर में सेवा करने का खुद भगवान का नाम भी लेवे कि साथ में भगवान का नाम चलने वाला है। तो फिर से मैं ये पवित्र मंदिर है, ये मैं समझता हूँ मंदिर है, हमारी ऑफिस भी मंदिर है। इधर आगे किसका कथा और वथा सुन के उसको न्याय मिल गया और एक खुद मालिक फ़ोन करेगा पुलिस स्टेशन में, खातरे से कह सकता हूँ कि कितना भी बड़ा पुलिस ऑफिसर होगा फड़फड़ेगा, क्योंकि गावकरी का फ़ोन आया है तो उसका दखल लेना पड़ेगा, क्योंकि हम लोग के नाम से दखल लेते हैं, नाम से दखल लेते हैं, हम फ़ोन तो नहीं करते कभी, मगर नाम से दखल लेते हैं तो, तो पेपर है, पेपर कोई छोटी बात नहीं, बहुत बड़ी बात है। तो खास ध्यान रखना, आप लोग को बहुत शक्ति भगवान ने दी, वही शक्ति है लक्ष्मी नारायण को मिले, ऐसी मैं भगवान के पास प्रार्थना करके मैं इधर आया, बहुत खुश हो गया। फिर से आप सबको धन्यवाद। जय भगवान, जय भगवान, जय भगवान।
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. खरं तर अनेक वर्षांपासून एन के जी हा ग्रुप संपूर्ण हिंदुस्थानामध्ये परिचित आहेत. खरं तर नानजीभाई खेमजीभाई ठक्कर ठाणावाला हे नाव मी संपूर्ण राज्यामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये मी काम करत असताना मी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा राज्य सेक्रेटरी, माझे देखील राज्यामध्ये सत्तावीस हजार सभासद, गुजरात, गोवा, दिल्ली, बेळगाव आणि मध्य प्रदेश यामध्ये देखील आमच्या संघाचे सभासद.
वाह वाह,
हे सर्व काम करत असताना ज्या रस्त्याने जाईल त्या रस्त्याला किंवा मंदिरात प्रत्येक ठिकाणी मला एन के जी ग्रुपची आठवण यायची आणि मी नेहमी म्हणायचं का नानजीभाई खेमजीभाई ठक्कर ठाणावाला यांची माझी भेट होईल की नाही. पण ती अनेक वर्षापासून जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये असणारे आशाताई बुचके यांच्याबरोबर नानजीभाईंचं कायम त्यांनी मानसपुत्र त्यांना मानलेलं होतं कन्या म्हणून. आणि अनेक वर्षापासूनची माझे जे स्वप्न होतं का मी एन के जींना भेटन आणि नुकतीच आमची महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची नागपूर दीक्षाभूमी ते मंत्रालय अशी संवाद यात्रा संपन्न झाली. आणि ही संवाद यात्रा ज्यावेळेस ठाणे शहरात गेली आणि ठाणे शहरामध्ये आमचं स्वागत करण्यासाठी खास नानजीभाई त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि मला अत्यंत दुग्ध शर्करा योग आनंद असा वाटला का ज्यावेळेस शिवछत्रपती शिवाजी महाराजांना त्या महानगरपालिकेच्या ब्रॅकेटने त्या क्रेनवरती हार घालण्यासाठी जाणार होतो त्यावेळेस मी नानजीभाईंना म्हणलं तुम्ही चला, ते म्हणले नाही बेटा तू जाने का.
बरं,
त्यांनी मला आणि आमचे अध्यक्ष आम्ही दोघं वरती गेलो, त्यांना पुष्पहार अर्पण केला. खाली आल्यानंतर मी त्यांना बोललो का मला अनेक दिवसापासून तुम्हाला भेटण्याची इच्छा आणि ती आज माझी पूर्ण झाली. त्या ठिकाणी त्यांनी आमच्या सर्व पत्रकार बांधवांसाठी सगळं सत्कार संपन्न केला, चांगले एक साथ दिली. खरं तर या जगामध्ये अनेक लोक आहेत, अनेक लोक स्वतःच्यासाठी करत असेल, मात्र एक रुपया कमवल्यानंतर त्यातला पंचवीस पैसे दानधर्म झाला पाहिजे ही कल्पना ही माझ्या मनात आहे. म्हणून शेठजी गेल्या वीस पंचवीस वर्षापासून मी इयत्ता दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थी असेल, त्यानंतर गोरगरीब विद्यार्थ्यांचे शालेय साहित्य असेल, दप्तर असेल, वह्या असेल, तर त्यामध्ये मी ते वितरण करत असतो. त्यामध्ये मला कोणती राजकीय निवडणूक लढवायची नाही, कोणती माझी भूमिका नाही. तुमच्यासारखंच मला एक किडा, जसं माणसाला एक आवड असते त्याप्रमाणे माझं काम करण्याची पद्धत आणि कोणत्याही गावामध्ये सप्ताह असो काही असो त्या ठिकाणी पैसे नाही पण बा पंक्तीसाठी काही मदत करता येईल ते आपण मी करत राहिलो.
वा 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 वा.
आणि या वर्तमानपत्र क्षेत्रामध्ये खरं तर म्हणतात <clears throat> आपला मित्र जर संपवायचा असेल तर त्याला एक स्कॉर्पिओ गाडी आणि त्याला एक पेपर काढून द्यायचा, तो जर नाही भीक मागत बसला तर अशी परिस्थिती असताना सुद्धा मी एक संघर्षमय परिस्थितीतून वर गेलो.
<laughs> नाही. <laughs>
कारण तुमच्यासारख्या सर्वांचे आशीर्वाद असो, माझे मित्रपरिवाराचे आशीर्वाद असो आणि ज्यावेळेस मला जी सौभाग्यवती प्राप्त झाली तिचे आशीर्वाद, मला जी कन्यारत्न प्राप्त झालं तिचं नावच मी सोनेरी ठेवलं तिच्या जन्मानंतर सुई झालं.
वाह, क्या बात है, क्या बात है.
असं सर्व करत असताना आज संपूर्ण अनेक पुरस्कार मला देखील प्राप्त झाले, राष्ट्रपतीपर्यंत मी गेलो असेल. आणि हे सर्व करत असताना आपण कमवलेल्या पैशातून काहीतरी मग कितीही कर्ज आपल्यावर असो, फक्त दातृत्व, कर्तृत्व, नेतृत्व हे तीन सुरेख संगम ज्यांच्याकडे आहे ते नानजीभाईंकडे होते. आणि ज्यावेळेस मी ठाण्यामध्ये गेलो त्यांची माझी दुसऱ्यांदा भेट झाली, त्यावेळेसच मी त्यांना सांगितलं मी तुमच्याकडे काही मागण्यासाठी आलेलो नाही, मी फक्त आलो पुन्हा तुमचा दुग्ध शर्करा येऊ. आणि माझे सहकारी हरिभक्त परायण डुमरे महाराज यांच्या समेत आमची चर्चा झाली आणि मला इतका आनंद वाटला का ते आमच्याशी संवाद साधला, बोलले. आणि विशेष म्हणजे ते त्यांच्या ऑफिसपासून तर गेटपर्यंत मला सोडवायला आले. त्यावेळेस मला ते महाराज सांगत होते का ना नानजीभाई कधीही ऑफिसच्या बाहेर कधी कुणाला सोडवायला येत नाहीत. त्यांनी त्या विशेष म्हणजे माझी त्यांच्या दोन्ही मुलांबरोबर ओळख करून दिली आणि ओळख करून देत असताना गेटपर्यंत आले आणि ते बोलले का नितीन गडकरी आले, अनेक मंत्री आले असं राज्यसभा घ्या, पण नानजीभाई ऑफिसच्या बाहेर कधीच जात नाही.
नाही, ऑफिसात.
पहिल्यांदाच मी बघितलं का तुम्हाला तिथपासून इथपर्यंत ते सोडायला आले. असो साहेबजी, मी तुमच्या आम्ही तर तुमच्या पायाची धूळ आहोत. तुमचं हिंदुस्थानात कार्य असताना तुम्ही चारशे ते पाचशे कॉलेज काढले असेल, काल तुम्ही पन्नास कोटी रुपये सिंधुताई सपकाळांच्या तिथे काम करा कामकाजासाठी गेला असेल, तुम्हाला डॉक्टरांनी जायला नाही सांगितलं, पण तुम्ही म्हणले मी शब्द दिला, तुम्ही वचनपूर्ती करणार आहात, म्हणून मी तुमच्याकडे कधीही आयुष्यामध्ये काही मागायला कधी येणार नाही स्वतःसाठी.
वा वा वा, क्या बात है.
फक्त माझं काम फक्त एकच असतं शेठजी, का मी वर्षभरातील तीनशे पासष्ट दिवसापैकी दोनशे पासष्ट दिवस मी सामाजिक काम करत असताना माझ्याकडे एक त्याच्यातून मला पुण्य मिळो हीच माझी खरी हे असते.
वा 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 वा.
आज आपण आयुष्यातील आपला अनमोल वेळ माझ्यासाठी दिला, आपली महिन्यापूर्वी भेट झाली आणि त्यावेळेस तुम्ही मला सांगितलं मी नक्की तुझ्या ऑफिसला भेट देईन, तुम्ही आलात. खरं तर तुम्ही म गणोऱ्यामध्ये देखील तुम्ही सांगितलं का मी जिथं टायमिंग देतो, जिथं वेळ देतो तिथंच जात असतो. पण मी मेजर साहेबांना सांगितलं का मला शेठजींनी वेळ दिलेला आहे. ते म्हणले काय अडचण नाही, तुम्ही आलात, माझ्या ऑफिसला तुमचे चरण लागले. खरं ही वास्तू इतकी पावन आहे. या ठिकाणी आमच्या मामी पारेकर मामी त्यांचं स्वप्न होतं, त्यांनी ही वास्तू त्यांच्या रूपाने झाली आणि त्या देखील मला भाच्याप्रमाणे करायच्या म्हणून या ठिकाणी आलो आणि ह्या वास्तूमध्ये आमचा सर्व व्यवसाय चालतो.
वा वा
माझ्याकडे पुणे असेल, ठाणे असेल, औरंगाबाद असेल, आज मी सत्तावीस हजार पत्रकारांच्या सुखदुःखात जातो. शेठजी, कोरोनामध्ये दोनशे चाळीस पत्रकारांचा मृत्यू झाला. या राज्य सरकारने सांगितलं होतं का आम्ही पैसे देऊ, यांनी दिले नाही, पण आम्ही पत्रकार संघाच्या वतीने प्रत्येक कुटुंबाला पाच पाच लाख रुपये दिले आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात पत्रकाराच्या मग तो आपला सभासद आहे किंवा नाही, मात्र त्याच्या सुखदुःखात जाण्याचं काम आम्ही एक पत्रकार संघाच्या वतीने करत असतो.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
म्हणून आज आमचे देखील पत्रकार संघाचे कॉलेज आहेत. आमचे राज्य संघटक संजय बोकरे असेल, त्यांच्या मिरजमध्ये ते कॉलेज चालवले जातात.
वा.
पुण्यामध्ये देखील आमची स्वमालकीची इमारत आहे. औरंगाबादला देखील पत्रकार संघाची स्वमालकीची इमारत आहे. आज ठाण्यामध्ये देखील पत्रकार संघाची स्वमालकीची इमारत आहे. पण त्या सगळं प्रॉपर्टी ह्या उच्चवर्णीय लोकांच्या आहे. मी एक बहुजन समाजाचा कार्यकर्ता म्हणून मी राज्य सेक्रेटरी पद सांभाळत असताना सर्व धर्म समभाव याप्रमाणे चालणारा कार्यकर्ता म्हणून आज आपण आपल्या आयुष्यातील अनमोल वेळ माझ्यासाठी दिला, माझ्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली आणि तुम्ही पहिल्या दिवशी सांगितलं का गावकरी या नावावर माझं नितांत प्रेम आहे, जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत मी गावकरी नावावर नितांत प्रेम करेल. असेच आशीर्वाद आमच्या परिवाराला असू द्या. शेवटी म्हणतात दिले घेतल्याने संबंध बिघडतात, मात्र आयुष्यामध्ये तुम्ही आमच्या हृदयात आहात. शेवटपर्यंत निस्वार्थ भावनेने असेच संबंध असावेत हीच अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.